तर तमाम लाडक्या बहिणींचे आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. महाराष्ट्रातील सर्व तमाम लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी, कारण की महिलांसाठी आता तुम्हाला तब्बल 2100 आणि 2142 रुपये मिळणार आहेत. आणि आता लागणारे कागदपत्र सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, याच्यामधून काही महिलांचे नाव हे कमी करण्यात आले आहेत, वगळण्यात आलेले आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणी आहेत संपूर्ण माहिती डिटेल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला काय करणार आहे, व्हिडिओ पाहिल्यानंतर तरच तुम्हाला समजणार. आता कारण की माहिती आहे का, आता हे कागदपत्र दोन कागदपत्र जर तुमच्या पाशी असतील तरच तुम्हाला 4200 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आणि कोणते कागदपत्र आहेत संपूर्ण माहिती मी देणार नाही, तर तुमची 4200 रुपये तुम्हाला मिळणार नाहीत. सर्व काही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा स्टेप बाय स्टेप तरच तुम्हाला समजणार आहे. मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं special update live चॅनलमध्ये. तर लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ कारण की महत्त्वाचा होणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणीचे नाव कमी करण्यात येत आहेत ते कारण पण तुम्हाला सांगणार आहे, कारण काय आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी योजना काढली म्हणजे मुख्यमंत्री लाडक्या बहिणीसाठी एक लाखोपती योजना पण आता ही मान्यत आली आहे. आणि महिलांसाठी लाखोपती बहीण योजना ही काय आहे, लाडकी बहीण म्हणजे हे लाखोपतीच बहीण असू शकते, कारण की महिलांना 1500 विरुद्ध आता तुम्हाला 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, लाडक्या बहिणीसाठी जी एकनाथजी शिंदे साहेबांनी योजना काढली होती ती आता बंद न पडणारी योजना आहे. कारण की माहिती आहे का, आता सरकार ज्यांचं पाहिजे होतं ते सरकार इथं आलेले आहेत. आपले एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, आता मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब झाले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचे तब्बल आता 2100 रुपये कधीच मिळणार. माजी अर्थमंत्री संभाव्य तारीख सांगितली आहे. जे आपले माजी अर्थमंत्री आहेत त्यांनी काय संभाव्य तारीख पण सांगितली आहे. लाडकी बहीण योजना तुम्हाला माहिती आहे का आता पैसे कधी मिळणार, 2100 रुपये नोव्हेंबर महिना सरला असून पात्र महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे जमा झाले नाहीत. दरम्यान भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलेल्या विधानामुळे राज्यभर वेळेची चर्चा रंगली आहे. या विधानावर आता सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्टीकरण दिले आहे. जसे की पाहू शकता भाजपचे कार्यकर्ते नेते जसे की अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी क्लिअर सांगितलं आहे, महिलांसाठी जी योजना राबवली गेली आता या योजनेसाठी सर्वात जास्त टाइम झालेला आहे. आता भाजप कार्यकर्त्यांनी पण इथं आवाज उठवलेला आहे आणि महिलांसाठी ही योजना लवकरात लवकर चालू करा आणि लवकरात लवकर महिलांचे पैसे या खात्यामध्ये टाका. जसे मुख्यमंत्र्यांनी आनंदाची बातमी दिली आहे लाडकी बहीण योजनेसाठी, डिसेंबरमध्ये जे पैसे पडणार ते आता डिसेंबरमध्येच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात अधिक चर्चा कुठल्याही योजने सुरू असेल तर ती म्हणजे लाडकी बहीण योजना. ही योजना झाल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर नोव्हेंबर महिन्याचे पैसे जमा झाले आहेत. आता चर्चा सुरू आहे डिसेंबरच्या पैशाची कधी, यातच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी क्लिअर सांगितलं आहे लाडक्या बहिणींचे पैसे आता लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार.
आणि झालेल्या बहिणींच्या खात्यावर नोव्हेंबर महिन्याचे पैसे जमा झाले आहेत. तर आता ही चर्चा सुरू ती डिसेंबर महिन्याची. यातच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी योजना सुरू केली आहे ती योजनेला बंद कोणीही करू शकत नाही, कारण की महिलांसाठी यांनी लाडक्या बहिणींनी पाडव्याच्या मुहूर्तावर आनंदाची बातमी दिली आहे. याचे योजनेचे डिसेंबरचे पैसे केव्हाही मिळणार या संदर्भात खुद मुख्यमंत्री गुड न्यूज दिली आहे. एवढेच नाही तर लाडक्या बहिणींना लखपती बनवण्याचे स्वप्न असल्याचे त्यांनी म्हटले आहे. जसं की एकनाथजी शिंदे साहेबांनी क्लिअर सांगितलं आहे, मुख्यमंत्र्यांची योजना न थांबणारी योजना आहे आणि लाडक्या बहिणींसाठी ही त्यांना बहिणींसाठी लाखोपती बनवण्याची योजना आहे. आणि लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरच्या महिन्याच्या संदर्भात बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, लाडकी बहीण योजनेचे पैसे कोड ऑफ कंडक्शन मध्ये अटकू नये म्हणून आम्ही नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यात देऊन टाकले. मी आता आपल्याला सांगतो की 20 नोव्हेंबरला निवडणूक आहे आणि 23 तारखेला तो निकाल पण लागणार आहे. 23ला निकाल लागल्यानंतर नोव्हेंबरचे आम्ही पैसे देणार, कारण आमचा हेतू स्पष्ट आहे, आम्ही देणारे लोक आहोत, घेणारे लोक नाही, असं एकनाथजी शिंदे साहेबांनी क्लिअर सांगितलं आहे. त्यामुळे तुम्हाला काय आहे, ही पैसे तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर येतील. त्यानिमित्त तुम्हाला काय करायचं माहिती आहे, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी योजना काढली लाडकी बहीण योजना, तुमचे पैसे तुम्हाला डिसेंबर महिन्यात फिक्स मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला मी समोर सांगणार डॉक्युमेंट्स कोणते जोडायचे, कारण की तिथं आता तुमचे नाव कमी होण्याचं कारण काय आहे हे तुम्हाला मी पुढे सांगणार. त्यानिमित्त व्हिडिओ संपूर्ण पाहा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणार आहोत. आता इथं क्लिअरली एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणी यांना माफ करणार नाही, या अडथळे निर्माण करणाऱ्या त्यांना नक्कीच जोडे दाखवतील आणि या सावत्र भावांना त्यांचे निश्चितपणे सहज आहेत. इथं पाहू एवढेच नाही तर आम्ही केवळ 1500 रुपयात थांबणार नाही, आशीर्वाद मिळाला तर आम्ही आणखी वाढू. एकनाथजी साहेबांनी क्लिअर सांगितलं आहे, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती बनवण्याचे स्वप्न आहेत असे शिंदे यांनी म्हटले आहे. ते NI या वृत्तावर संस्थांशी बोलत आहेत. तर लाडक्या बहिणीसाठी 1500 रुपये विरुद्ध आता मला 2100 रुपये मिळणार आहेत आणि ही योजना ही लखपती बनवण्याचे स्वप्न त्यांनी महिलांसाठी सांगितलं आहे. त्यामुळे एकनाथजी शिंदे साहेब ही योजना कधी न बंद पडणारी योजना आहे आणि महिलांना ही लखपती बनवण्याशिवाय थांबणार नाही. त्यामुळे ज्या महिलांनी आता घाबरायची जरूरत नाही, सर्व महिलांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, एकनाथजी शिंदे साहेबांनी जी योजना काढली आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमार्फत तुम्हाला जे पण आता पैसे मिळणार आहेत ते तुमच्या सरळ आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे तुमचे तब्बल येणार आहेत. ते तुम्हाला 4200 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत, ते पण डिसेंबरमध्ये. तारीख फिक्स झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार तारीख कोणती ठरली आहे कोणती नाही. त्यामुळे तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं, कारण की असे इंटरेस्टिंग नॉलेज व्हिडिओ तुम्हाला special update live चॅनलवर पाहायला मिळतात. आता मी तुम्हाला सांगणार याच्यामध्ये दोन डॉक्युमेंट्स, म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते असायला हवे तर तुमचे पैसे चालू राहतील आणि तुमचं नाव कमी करण्याचं कारण पण इथे मी सांगणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जो व्हिडिओ हा थोडा मोठा होणार आहे, थोडा लांब होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, स्टेप बाय स्टेप इन्फॉर्मेशन मी तुम्हाला इथं सांगणार आहोत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं सर्वात महत्त्वाचं पोर्टल एक ओपन करून दाखवणार आहे, त्याच्यामध्ये काय लागू झाले ते पण तिथं दाखवणार आहे. इथं बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं तुम्हाला इथं पोर्टल दाखवलं, मुख्य योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्र, अर्जदार लॉग इन सर्व काही तुम्हाला सांगणार आहोत. इथं पाहू शकता पोर्टल प्राप्त एकूण संख्या पाहू शकता किती आहे, 1,12,70,000 7,261. पोर्टल मंजूर अर्जांची संख्या पाहू शकता 1,66,09,139 आणि पोर्टल एकूण लाभार्थी संख्या पण इथं पाहू शकता 0 आहे. त्यामुळे आता तुम्हाला समोर करायचं काय महत्त्वाचं म्हणजे इथं पाहू शकता आवश्यक कागदपत्र पण तुम्ही वाचू शकता, याचे म्हणजे कागदपत्र कोणते लागले आहे, अटी काय आहे, डॉक्युमेंट्स काय आहेत, हे सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्ही इथं खुद रीड करू शकता, खुद पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होण्यास कारण राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आरोग्य आणि शोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी मान्यता दिली. या योजनेमार्फत महिलांचे वय हे 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये DBTद्वारे देण्यात येणार आहेत. तर तुम्हाला क्लिअर इथं सांगितलं आहे. जसं की तुम्ही पाहू शकता महिलांसाठी ही योजना सर्वात जास्त राबवण्यात येणारी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. सर्व महिलांना याच्यामध्ये पैसे मिळाले आहेत. ज्या महिलांना लाभ घेण्याचा अनुभव पण नाही, ज्या महिला लाभ घेऊ शकत नाही त्या महिला पण इथं लाभ घेत आहेत. दरमहा 1500 रुपये त्यांना मदत मिळाली आहे. आणि तुम्हाला माहीत अर्ज कधी करायचा हे तुम्हाला माहीतच आहे. आणि तुम्हाला माहीत कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जर 2,50,000 रुपये कमी असेल तरच त्या महिला पात्र आहेत. आणि तुमच्यापाशी पिवळा आणि केसरी राशन कार्ड आहे तरच तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि तुम्हाला काय करायचं ते पण मी आता तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहा. आवश्यक डॉक्युमेंट्स पण सांगणार आहोत, आवश्यक कागदपत्र पण सांगणार आहोत. तुम्हाला ते माहिती आहे कुठले ॲप्लिकेशन भरायचे ते पण तुम्हाला माहीत असायला हवे. तर इथं तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला पात्रता, अपात्रता आणि अर्ज प्रक्रिया मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक नंबर 1चा पॉईंट इथं पाहू शकता, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. जे महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहे त्याच महिला काय करू शकता, या योजनेचा लाभ घेऊ शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा. राज्यातील विवाहित, घटस्फोटित आणि प्रत्येकरित्या आणि निराधार आणि तसेच कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला, किमान वयाची इथं पाहू शकता नंबर 3चं काय आहे, किमान वयाची 21 वर्ष पूर्ण, कमाल 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत तुम्ही काय करू शकता, या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुमचं वय वर्ष हे 21 वर्ष असायला पाहिजे आणि 65 वर्षाच्या आतमध्ये असायला पाहिजे. नंबर 4ची लाभार्थ्यांचे वार्षिक आधार पाहू शकता, लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असणे बँकेशी खात्याशी जोडले असायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला माहिती जे आधार कार्ड आहे तुमचं बँकेशी जोडेल असेल तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या खात्यामध्ये तरच पैसे येऊ शकतात. तुमच्या बँकेला, तुमच्या खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक असायला हवे. कुटुंबातील वार्षिक उत्पन्न हे 2,50,000 जास्त नसावे. तुमचं उत्पन्न जर 2,50,000 जास्त असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आणि महत्त्वाचं एवढंच नव्हे तर तुमच्यापाशी चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून, म्हणजे तुमच्या ट्रॅक्टर सोडून दुसरं वाहन कोणतं असेल तर तिथं तुमचं नाव कमी करण्यात येणार आहे.
सर्वात महत्त्वाचं हे हा पॉईंट आहे. आणि अपात्रता पण तुम्ही पाहू शकता, हे पात्रता तुम्हाला सांगितले आहे, ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2,00,000 पेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य संख्या आयकरदाता सदस्य आयकरदाता, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, जिथे तुम्ही इन्कम टॅक्सद्वारे पे करता किंवा इन्कम टॅक्सद्वारे तुमचे पैसे कटतात, तर काय करू शकता, तुमच्याद्वारे जर तुमच्या घरामध्ये उत्पन्न म्हणजे पैशाची आयात जास्त आहे त्यामुळे तुम्ही काय करू शकता, याचा फायदा, या योजनेचा फायदा तुम्ही घेऊ शकत नाही. नंबर 3, ज्यांच्या कुटुंबातील इथं पाहू शकता, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित पाहू शकता कायम कार्यचारी म्हणून सहकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारतीय सरकारी किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि 2,50,000 पर्यंत उत्पन्न असेल, बाह्य यंत्रद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवक, कामगार आणि कंत्राटी. इथं पाहू शकता सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या तुम्ही जर 2,50,000 जास्त उत्पन्न असेल आणि तुम्ही कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल किंवा सरकारी कर्मचारी असाल तर तुम्हाला या योजनेमार्फत तुम्ही काय करू शकता, लाभ घेऊ शकता. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजना द्वारे जर तुम्ही इथं पाहू शकता 1500 किंवा त्यापेक्षा जास्त लाभ घेत असाल तर तुम्ही पाहू शकता दोन म्हणजे पाहू शकता 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेत असाल तर एक्झाम्पलसाठी कुठली योजना असो, निराधार योजना असो, राजीव गांधी योजना असो का कुठलीही अपंग योजना असो, कुठल्याही प्रकारची योजना जर तुम्ही लाभ घेत असाल 2000 म्हणजे इथं पाहू शकता तुम्हाला काय 1500 किंवा म्हणजे 1500 पेक्षा जास्त तुम्ही काय करता 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेत असाल किंवा 1500 रुपये पण घेत असाल तर तुम्हाला तिथं काय या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा खासदार आणि आमदार, माजी खासदार असो किंवा माजी आमदार असो किंवा आमदार असो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य किंवा इथं पाहू शकता त्यांना काय लाभ मिळणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खासदार आमदार असो किंवा त्यांचे माजी आमदार असो किंवा माजी खासदार असो, त्यांच्या कुटुंबाला तर काय आहे कुटुंबातील स्त्रियांना लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत त्यांना पण या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर सोडून, सर्वात पहिले मी तुम्हाला सांगितलं आहे, ज्यांच्यापाशी ट्रॅक्टर सोडून म्हणजे ट्रॅक्टर हे काय शेतकऱ्याचं एक सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे एक वाहन मानलं जातं, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर असेल काय नोंदणीकृत आहे. ज्यांच्यापाशी चारचाकी वाहन कुठल्याही प्रकारचं असेल, ट्रॅक्टर सोडून जर असेल तर तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, जर त्यांच्या कुटुंबामधले कुठल्याही सदस्याच्या नावावर असेल तर त्या महिलांना की काय देतो या योजनेचा लाभ मिळणार नाही. सर्वात महत्त्वाचा इम्पॉर्टंट आणि हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट हा झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं माहिती आहे, तुमच्या सर्वात पहिले महिलेच्या नावावर पाहायचं, काय महिलेच्या नावावर जर असेल किंवा महिलेच्या नावावर नसलं तरी पण तुमच्या घरामध्ये पुरुषाच्या नावावर जरी असलं तरी फोर व्हीलर वाहन जर असेल तर तुम्हाला काय त्याच्यामुळे तुमचं नाव आता इथं कट होणार आहे. तुम्ही आतापर्यंत जो लाभ घेतला आहे त्या लाभाचे पैसे तुमचे काय तुमच्या जोडून तुमचे काय आहे वसूल करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, जर नावावर असेल तर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला काय ते पैसे आता तुम्हाला कधी न मिळणारी योजना आहे.
आणि तुमचं उत्पन्न हे 2,50,000पेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्या सर्व महिलांना मिळणार आणि ज्यांच्यापाशी 5 एकरपेक्षा कमी शेती आहे त्यांना पण मिळणार आणि ज्यांच्यापाशी 5 एकरपेक्षा जास्त शेती आहे त्या महिलांना लाभ नाही मिळणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल ते तुम्ही इथं पाहू शकता. सर्वात महत्त्वाचा हा आता तुम्हाला काही मी पॉईंट तुम्हाला सांगणार आहो आणि तो पॉईंट काय आहे तिथं पाहू तुम्ही शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ज्या अटी व शर्ती मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्व महिलांना पण लागू होणार आहेत. ज्या महिलांनी आता डॉक्युमेंट्समध्ये काही गडबड केली आहे, ज्या महिलांनी ओरिजिनल नव्हे तर काही महिलांनी फेक डॉक्युमेंट तिथे ॲड केले आहे, ज्या महिलांचं नाव राशन कार्डमध्ये नाही आहे, ज्या महिलांचं राशन कार्डमध्ये नसून त्यांनी तरी पण त्यांनी नाव टाकलं आहे आणि ज्या महिलांचं या तुम्हाला ऑप्शन येस ओर नो दिलं, तुम्ही सरकारी योजनेचा लाभ घेत आहात का, ते तुम्हाला येस ओर नोचं ऑप्शन दिलं होतं, ते तुम्ही नो केलेलं आहे. आणि आतापर्यंत तुम्ही काय केलं माहिती आहे का, तुम्हाला कुठल्याही योजनेचा जर लाभ मिळत असेल आणि तुम्ही जर काय केलं नो केलेलं आहे आणि आता तुम्हाला काय होतं तुमचं त्या योजनेमार्फत तुमचं काय तिथं नाव ॲड तुम्हाला पैसे आता 1500 रुपये मिळाले आहेत. पण आता तुम्हाला काय तुमच्या योजनेमार्फत जर तुम्ही आता 1500 रुपये लाभ घेत असाल, राजीव गांधी योजना असो का कुठलीही योजना असो, त्या योजनेमार्फत तुमचे तिथे पैसे कटणार आहेत. त्यामुळे तुम्हाला आता काय करायचं माहिती आहे का, सर्वात महत्त्वाचं आज जर तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माझ्या तपशीलमध्ये बँकेचं डिटेल पाहायचे आहे, तुम्ही कोणत्या बँकेमध्ये पैसे आले, तुमचे जर पैसे पोस्ट पेमेंट बँकमध्ये आलेले असतील तरच तुम्हाला काय तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि लाभ का घेऊ शकता, कारण की तुमचं त्या बँकेला तिथं काय तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार नंबर लिंक आहे त्याच बँकेत तुमचे पैसे येऊ शकतात. हे पण हा इम्पॉर्टंट सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता महिलांसाठी सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की ज्या ज्या महिलांनी आतापर्यंत फॉर्म भरला नंतर त्या महिलांना पण आता काय समोर तारीख ठरू शकते. काही महिलांचे नाव ॲड झाल्यानंतर, काही महिलांचे नाव कटल्यानंतर तुम्हाला तिथं महिलांना आता काय कोणती योजना लागू होणार आहे ते पण माहीत करण्यासाठी तुम्हाला काय करणार, या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे, कारण की असे इंटरेस्टिंग व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. आणि हा लॉंग व्हिडिओ होत असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे का काही या व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे सांगण्यात येत आहे त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या आहेत त्या तुम्ही काय करू शकता, सॉल्व स्वतःहून समजू शकता. कारण की माहीत आहे का लॉंग व्हिडिओ बनवणे हे सोपं नसते. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे का जे योजनेमार्फत तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे ते तुम्हाला रीड करायचं आहे. नव्हे तर तुम्हाला कमेंट न करता तुम्हाला काय करायचं म्हणा, महत्त्वाचं म्हणजे आता हा तुमच्यासाठी जे मी तुम्हाला पॉईंट सांगितले ते तुम्हाला मान्य करायचे आहेत. आणि महिलांना जे आपण योजना आता लागू होणार आहेत त्या तुम्हाला मी समोर सांगणार आहोत. महिलांसाठी चांगल्या चांगल्या आता योजना येणार आहेत, ते मी तुम्हाला या चॅनलवर सर्व योजना जे जे पुरावे किंवा जे तुम्हाला आता व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला काळजीपूर्वक आणि सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात इम्पॉर्टंट व्हिडिओ तुमच्यासाठी येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला त्या चॅनलवर सबस्क्राईब जरूर करायचं, कारण की फक्त असे इंटरेस्टिंग नॉलेज व्हिडिओ तुम्हाला आतापर्यंत कुठे मिळणार नाहीत. जर या व्हिडिओमध्ये काही चुकी झाली असेल माफ करू शकता आणि भेटूया नेक्स्ट पार्टपर्यंत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.